नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्याला आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस अक्षरशः वैरीहून त्याच्यामध्ये वेड्यासारखा कोसळत आहे. अशा पावसाने शेतकऱ्यांचं जे नुकसान केलेलं आहे ते अतिशय प्रचंड आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांनीसुद्धा त्या शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती असायला पाहिजे. काल तुळजापूरला त्याच्यामध्ये तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेलो होतो. जाताना वाटेमध्ये सुद्धा म्हणजे नद्यांची परिस्थिती पाहिली, जे काही सोयाबीन वगैरे पिकाचं नुकसान झालेलं आहे, ठीक आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची जमिनीच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत हे सगळंसुद्धा पाहण्यात आलं. त्यामुळे मनाला कुठेतरी वाटलं की आपण सुद्धा त्याच्यावर एक महत्त्वाचा एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. मित्रांनो, आपण सध्याच्याला नुकसान जर पाहिलं शेतकऱ्यांचं आकडेवारी जर आपण पाहिली, राज्यातले 30 जिल्हे जे आहेत या पावसामुळे याचं नुकसान झालेलं आहे. 30 जिल्ह्यामध्ये जवळपास 14 दशलक्ष हेक्टर म्हणजे 65 लाख एकर जमिनीवरचं त्याच्यामध्ये कुठेतरी नुकसान झालेलं आहे. आणि ह्या नुकसानामध्ये सगळ्याच प्रकारचं नुकसान आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही घरे असू द्या, वाहने असू द्या, सार्वजनिक त्याच्यामध्ये मालमत्तेचं नुकसान असू द्या किंवा ज्या काही पायाभूत सुविधा असू त्याचं नुकसान असू द्या, जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांचंसुद्धा म्हणजे जनावरांचा मृत्यू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की अख्खीच्या अख्खी शेतकऱ्याची दावण 40 जनावरं मेले एका शेतकऱ्याचे, एका शेतकऱ्याच्या म्हणजे म्हशी वाहून गेल्या. ठीक आहे, हे सगळ्या प्रकारे आपण पाहतो की पशुधनचं सुद्धा त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, हे एखाद्या शेतकऱ्याला जर 40 जनावरं उभं करायचे असतील, एका एका म्हशीची, एका एका गाईची किंमत 1-1 लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये किंमत आहे. हे उभं करायचं म्हटलं तर त्याच्या आयुष्याचे 20-20-25 वर्षाचा कार्यकाळ गेलेला असतो. मागच्या 20-25 वर्ष त्याने आयुष्याचे कष्ट घेऊन त्याच्यामध्ये कुठेतरी हे सगळं उभं केलेलं असतं. अशा परिस्थितीमध्ये त्याचं सगळं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये जर समजा एक शासन म्हणून सरकार जर त्याच्या पाठीमागे उभं राहत नसेल किंवा आपण सगळे लोक जर ज्यांच्याकडे आपल्याकडे पैसा आहे, तुम्ही समजा शहरातले काही लोक असाल, ठीक आहे, रोज आपल्याला सकाळी दूध शेतकरी वर्गाकडनं येतं, आपला सगळा खायचा भाजीपाला वगैरे सगळ्या शेतकरी वर्गाकडनं येतो. आज त्यांना आपली मदतीची सगळ्यात जास्त गरज आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. सरकारने एकदम मदत केली नाही असं नाही आहे, ठीक आहे, 2215 कोटी त्यांनी पॅकेज अनाऊन्स केलेलं आहे, पण हे अतिशय कमी आहे. जर आपण बघितलं एकरी तुम्ही 4000, 5000, ठीक आहे, 8000 अशा प्रकारचं जर तुम्ही त्याच्यामध्ये त्यांना कॉम्पन्सेशन देत असाल, ठीक आहे, तर याच्यामुळे शेतकऱ्यांचं काही होणार नाही आहे. ठीक आहे, सोयाबीनमध्ये जर आपण बघितलं तर एकरी सोयाबीन लावायचा खर्चसुद्धा त्याचा निघत नाही आहे. ते 4000 रुपयामध्ये जर आपण बघितलं म्हणजे ज्या पद्धतीचं बी बियाण्याच्या किमती वाढलेल्या आहेत, खाता बियाच्या किमती वाढलेल्या आहेत, ठीक आहे, हेच ह्या पद्धतीने जर आपण बघितलं तर त्यांचा तो आता सगळ्यात सोपं जर सांगायचं म्हटलं तर जे खराब झालेलं जे सोयाबीन आहे ते शेती नीट करून त्याला जर समजा रबी पीक लावायचं म्हटलं तर त्याला ते लावण्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये परवडणार नाही आहे, एवढं कमी मदत आपण त्याच्यामध्ये देत आहोत. त्याच्यामुळे हे 2215 कोटींची जी मदत आहे ही कुठेतरी कमी आहे. शासनाने सुद्धा या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आपण जे कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे, ठीक आहे, ते सुद्धा पूर्ण करण्याची ह्याच्यापेक्षा चांगली वेळ असू शकत नाही. त्यामुळे शासनाने त्याच्यावर सुद्धा विचार करायला पाहिजे.
मित्रांनो, हा जो शेतकरी आहे, आज आपण पाहतो की शेतकरी वर्ग त्याच्यामध्ये कुठेतरी नाहीसा होत चाललेला आहे. कोणत्याही शेतकऱ्याला वाटत नाही आहे की आपल्या मुलाने शेती करायला पाहिजे. म्हणजे एवढी वाईट अवस्था त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्याला बघायला मिळते. शेतीत काम करणारे लोकच त्याच्यामध्ये संपत चाललेले आहेत. आणि जर अशा प्रकारच्या संकटामधनं जर त्यांना वर उभा राहण्यासाठी आपण जर मदत केली नाही तर ही जमात कुठेतरी संपून जाईल आणि याचं मग पुन्हा आपलं महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं प्रचंड अतोनात नुकसान होईल. आज या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे ह्याच्या अशा प्रकारचा पाऊस कधी बघितलेला नाही आहे. आमच्या पिढ्याही सांगतायत, आमच्या वडील असू द्या, वडिलाचे जे शेवटचे जे गावातली म्हातारे लोकं जिवंत आहेत, ठीक आहे, त्यांच्यासुद्धा सांगण्यानुसार अशा प्रकारचा पाऊस त्यांनी मराठवाड्यामध्ये कधी बघितला नाही. त्यामुळे या संकटातनं मुक्त करण्यासाठी, हे करण्यासाठी प्रत्येकाने मदतीचा हात सरसावला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रत्येकाचं आपलं तुम्ही तुमच्या लेवलला प्रत्येकाने प्रयत्न करा. आपल्या मोबाईलला छोटंसं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा किंवा तुम्ही जे काही मदत करू शकता शेतकऱ्याला, तर ज्या ज्या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यासाठी आवाज उठवू शकता त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येकाने आवाज उठवण्याचं तुम्ही काम करा. ठीक आहे. पाऊस म्हणजे मी तुम्हाला काल संध्याकाळी आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकलेला होता व्हॉट्सअपला, ठीक आहे. म्हणजे तेव्हापासून जे पाऊस चालू आहे, सकाळी संध्याकाळी 7पासून पाऊस चालू आहे, ठीक आहे. जवळपास 14 ते 15 तास त्याच्यामध्ये पाऊस कंटिन्यू पडलेला आहे. आता थोडासा गॅप पडला असं वाटलं, त्यामुळे बाहेरून मी त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवत होतो, तर तुम्ही पाहता अजूनही त्याच्यामध्ये सुरू झालेला आहे. म्हणजे याचा जो जोर आहे तो अजूनही संपलेला नाही आहे. आभाळ तुम्हाला दिसतंय, थोडंही आभाळ त्याच्यामध्ये कमी झालेलं नाही आहे. वावरांची तर शेताची ही परिस्थिती आहे, म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती आहे. हे जर तुम्ही बघितलं, सगळेच्या सगळीकडे ढवाच्या ढव आहेत. आता ही जमीन तर थोडीशी उंचावर आहे, घर बांधण्यासाठी निवडलेली जमीन आहे आपण, पण ज्या जमिनी खड्ड्यामध्ये आहेत, ज्या जमिनी नदीकाठी आहेत, ठीक आहे, यांचं म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही एवढ्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे. आपण जे सोशल मीडियावर वगैरे जे व्हिडिओ पाहताय, ठीक आहे, हे सगळं सत्य आहे. ह्याला फक्त एक रील म्हणून तुम्ही स्क्रोल करू नका. तर त्या प्रकारचं नुकसान ह्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. ठीक आहे. गाई म्हशी मेलेल्या तुम्ही जे पाहताय व्हिडिओमध्ये वगैरे, हे फक्त तुम्ही ते म्हणजे रील म्हणून वगैरे स्क्रोल करू नका. तर ती एक एक म्हैस जी आहे ती त्याच्यामध्ये जीवापाड प्रेम करून त्या शेतकऱ्याने जपलेली आहे. आपल्या जीवापाड प्रेम केलेली आपली जनावरं डोळ्यादेखत लोकांच्या वाहून जात आहेत. रात्रीच्या 1:30 वाजता 2 वाजता मी काही लोकांच्या कमेंट वगैरे बघितल्या, बोलताना असं म्हणतात की जी जनावरं जागेवर मरून गेली, शेतकऱ्याने सोडली नाही. रात्रीच्या 2 वाजता 3 वाजता त्या गोठ्यामध्ये पाणी घुसते. स्वतःचा जीव वाचवायचा त्या शेतकऱ्याला पडलेला आहे, लेकराबाळांचा जीव वाचवायचा पडलेला आहे. तुम्ही लेकराबाळांचे सुद्धा काही व्हिडिओ बघितलेले असतील, ते लहान मुलं वगैरे रस्त्यावरून त्याच्यामध्ये म्हणजे भीती बसलेली आहे त्यांच्या मनामध्ये. त्यांचं जे कोमल मन आहे त्या कोमल मनावर म्हणजे आम्ही वाचतोच का नाही की म्हणजे परिस्थिती एवढी भयानक प्रकारची त्या लोकांनी ते सहन केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला कोणीतरी कमेंट करून म्हणतंय की जनावरं जर सोडली असती तर वाचली असती वगैरे वगैरे. ठीक आहे. म्हणजे 1:30 2 वाजता 3 वाजता इकडनं पाणी येतं आहे, तिकडनं पाणी येतं आहे, नदीतनं पाणी वाढतं आहे, ठीक आहे. वरून त्याच्यामध्ये कुठल्या तरी डॅमचं पाणी सोडलं जातं आहे. बऱ्याच वेळ लातूरमध्ये तर एका ठिकाणी असं झालं की ते डॅमचा दरवाजा मागचे 2 वर्ष झाला दरवाजा खराब होता आणि त्याच्यामुळे अशा लोकांच्या शेतीमध्ये पाणी घुसलेलं आहे. अशा बऱ्याच अडचणी आहेत. शेतकऱ्याचं दुःख जे आहे ते तुम्हाला ह्या 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं नाही आहे. म्हणजे प्रचंड प्रचंड प्रकारच्या अडचणी आहेत. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ही जर जमात शेतकरी शेती करणारी जी जमात आहे, ही जमात जर संपली तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये खायला भाकरीसुद्धा मिळणार नाहीत. त्यामुळे ह्या जमातीला संरक्षण देण्यासाठी ह्याला आज आपल्या मदतीची सगळ्यात जास्त गरज आहे. त्यामुळे शासनालासुद्धा मी नम्रतेची माझी विनंती आहे की तुम्ही जेवढी मदत जास्तीत जास्त देऊ शकाल शेतकऱ्यांना, जेवढं लवकरात लवकर देऊ शकाल तेवढं तुम्ही मदत द्या. आपलं 4,000 5,000 रुपये एकरी वगैरे तुम्ही जे मदत म्हणजे तुम्ही देत आहात, ठीक आहे, सोयाबीन काढायलासुद्धा परवडत नाही. जे खराब झालेलं सोयाबीन आहे ते काढायलासुद्धा तुमचे ते 4,000 आणि 5,000 पुरत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे जेवढं मदत देऊ शकता आणि हे शेतकरी जे मागतोय तुम्हाला आज, ठीक आहे, हे काही म्हणजे असं तुम्ही दान धर्म करा किंवा हे करा म्हणून मागत नाही आहे. ठीक आहे, आत्तापर्यंतच्या उभ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला आपण म्हणजे फक्त उभं खाल्लेलं आहे. ठीक आहे, जो शेतीचा जो मालाचा जो भाव होता सोयाबीनला त्याच्यामध्ये भाव तुम्ही घ्या, मागच्या 10 वर्षाखाली जो भाव होता अजूनही त्याच्यामध्ये भाव जास्त वाढलेला नाही आहे. पगारी आपल्या लोकांच्या भरमसाठ पद्धतीने वाढलेल्या आहेत. ठीक आहे, एक गोष्ट कौतुकास्पद आहे की काही पत्रकार लोक जे आहेत, विलास बडेसारखे पत्रकार असू द्या, राहुल कुलकर्णीसारखे पत्रकार असू द्या, हे सगळे शेतामध्ये बांधावर जाऊन म्हणजे सगळे प्रयत्न करत आहेत. ठीक आहे, विलास बडेंनी सुद्धा सांगितलं की माझ्या पगारीचा सुद्धा काही भाग मी त्याच्यामध्ये लोकांना मदत म्हणून त्याच्यामध्ये देणार आहे. काही खासदार आमदार लोकांनी सुद्धा सांगितले की आमची पगार वगैरे देणार आहेत. ठीक आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा सुद्धा आज त्याला फार जास्त गरज आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहानुभूती दाखवली पाहिजे. आपल्या आपल्या भागामध्ये तुम्ही जिथे मदत करू शकता तर त्या ठिकाणी तुम्ही मदत केलं पाहिजे. मुख्यमंत्री सहायता निधी असू द्या, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी लोकांनी आपण कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे. जर आपण हे असं केलं तरच शेतकरी कुठेतरी त्याच्यामध्ये जगू शकतो आणि हा शेतकरी जगला तर त्याच्यामध्ये आपल्याला पुढे आपल्या पुढच्या पिढ्यांना भाकर मिळणार आहे. मित्रांनो, थोडंसं माझा म्हणजे जे भरून आलेलं आहे ते मी तुम्हाला कुठेतरी त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मूळचे त्याच्यामध्ये आम्ही शेतकरीच आहोत. सगळ्या प्रकारच्या परिस्थिती आपण बघितलेली आहे. शेतकऱ्याला म्हणजे मराठवाड्याच्या भागामध्ये आता आम्ही जर बघितलं तर म्हणजे हा एवढा पाऊस मी तर पाहिलाच नाही, माझ्या पिढीने तर पाहिलाच नाही, आमच्या पुढच्या पिढीने म्हणजे आईवडिलांनी सुद्धा पाहिला नाही. जे आजोबा आहेत ते सुद्धा सांगतायत की म्हणजे पाऊस पडला पण एवढा पाऊस मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना एवढ्या मोठ्या पावसाची सवयच नाही आहे. ठीक आहे, आणि इथे तशा प्रकारच्या मोठ्या नद्या वगैरे ते सगळं पाणी सामावून घेणाऱ्या ते सुद्धा नाही आहे. ठीक आहे, जे कालवे आहेत जे छोटे मोठे शेतीच्या बाजूने जातात यांनाच नद्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. हे जेवढ्या ज्या प्रकारचा पाऊस पडतो हा पाऊस आम्ही फक्त अर्धा तास एक तास पडताना बघितलेला आहे. एवढे मोठे मोठे थेंब आणि एवढा जोराचा विजांचा कडकडाटाचा पाऊस जो आहे तो 15-15 तास म्हणजे आमची कॅपॅसिटी फक्त 1 तासाची, 1.5 तासाची, 2 तासाची आहे आणि ते पडतोय 15-15, 16-16 तास पडायला सुरू झालं की त्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. परत एकदा आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की सगळ्यांनी शेतकऱ्याबद्दल सहानुभूती असू द्या आणि ज्या ज्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुम्ही आवाज उठवू शकता तिथे तुम्ही उठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सरकारलासुद्धा त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची बाजू लक्षात येईल. जे अजित पवार बोलले की पैशाचं सोंग करता येत नाही, ठीक आहे, म्हणजे शेतकऱ्यांना ठीक आहे, तुम्हाला शेतकरी कुठल्या योजनेसारखे हजारो कोटी त्याच्यामध्ये फार तुम्ही आम्हाला म्हणजे 20,000 कोटी द्या, 30,000 कोटी द्या, एवढी त्याच्यामध्ये मदत मागत नाही आहे. ठीक आहे, पण त्याला जे पाहिजे सध्याच्याला त्याला वाचवण्यासाठी जे गरजेचं आहे, काही दिवसामध्ये त्यांना भूकमरीची सुद्धा परिस्थिती येणार आहे. ह्या परिस्थितीतनं बाहेर येण्यासाठी शेतकऱ्याला जी मदत करणं गरजेचं आहे ते तुम्ही नक्की करायला पाहिजे, अशी मी परत एकदा सरकारला आपल्या एवढं चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.